साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जय भीम, जय बसवेश्वर. दिनांक वीस मंगळवार रोजी आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत रॅ मोटरसायकलच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तर रॅलीचं आयोजन करण्यापाठीमागटला आमचा हेतू महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारचं जत तालुक्याकडं लक्ष वेधण्यासाठी व येथील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. आज इथला शेतकरी पूर्ण कर्जबाजारी झालेला शेतकरी आहे. अनेक वर्षापासून ह्या शेतकऱ्याला पाण्यापासून वंचित राहावं लागलं आहे. एकंदरीत एकंदरीत इथला शेतकरी समृद्ध करावायचा असेल तर ह्या शेतकऱ्याला शासनानं लक्ष देऊन इथल्या शेतकऱ्याला पाणी दिलं पाहिजे. तर दुसरी गोष्ट, आज अनेक वर्षापासून आम्ही बघतोय तर ह्या तालुक्यातला ज्येष्ठ नागरिकांचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न मार्गी लागलेला नाही. आज कर्नाटक राज्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन योजना लागू केली पाहिजे. दुसरी गोष्ट की प्रत्येक गावामध्ये कच्चे रस्ते, ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत, तर त्या रस्त्यांची दुरुस्ती अनेक वर्षापासून थांबलेली आहेत. लोकांना भरपूर प्रमाणात येण्या जाण्यासाठी अडचण निर्माण झालेली आहे. तर ह्यामध्ये ह्या जत तालुक्यामध्ये की कुठलाही शासनाच्या माध्यमातून उद्योगधंदा नाही, त्यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार शिक्षण घेऊन रिकामे फिरत आहेत. तर ह्यामध्ये आपल्याला आज ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे जे ट्रान्सफॉर्मर आहेत तर हे ट्रान्सफॉर्मर, विद्युत ट्रान्सफॉर्मर जळाले की त्यांना पंधरा पंधरा वीस दिवस दिवस किंवा एक महिना ट्रान्सफॉर्मर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पंचायत समितीमार्फत जलजीवन योजना जी राबवण्यात आली तर ही योजना राबवत असताना पंचायत समितीमधील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी ही योजना योग्यरित्या राबवलेली नाही, तर ह्या योजनेमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर आम्ही आर पी I मार्फत वेळोवेळी निवेदन देऊन देखील आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून कुठली कारवाई होत नाही, पंचायत समितीच्या मार्फत कारवाई होत नाही. एकंदरीत ह्या अधिकाऱ्याची केंद्र सरकार, जिल्हा परिषद, महाराष्ट्र शासन पाठराखण करत आहे असा आमचा त्यांच्यावरती गांभीर्यानं आरोप आहे. तर आज एकीकडे शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही आणि बाजारभाव एकंदरीत दुग्ध उत्पादन हा शेतीला सहसंबंधित असलेला उद्योग, परंतु आज एकीकडे त्यांच्या लोखंडाचे दर वाढलेले आहेत, सिमेंटचे दर वाढलेले आहेत, पत्र्याचे दर वाढलेले आहेत, परंतु दुधाचा जो दर आहे तो वाढलेला नाही. आज पेंडीचा दर वाढलेला आहे, परंतु दुधाचे दर जे दर आहेत ते कायमस्वरूपीच निश्चित ठेवलेले आहेत. तर ह्यामध्ये असंही म्हणावं लागेल की शेतकऱ्यांना कमीत कमी दूध दर वाढ देणं गरजेचं आहे. आज जत तालुक्यात अनेक वर्षापासून जत तालुक्यातल्या शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित राहिलेला आहे. आठ आठ दहा दहा दिवसाला पाणी येतं आणि हे पाणी आलं तरी स्वच्छ पाणी येत नाही. त्यासाठी इथं कायमस्वरूपी जी पंच्याहत्तर कोटीची योजना शासनानं मंजूर करून जत तालुक्याचा कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा. आज या पलीकडे हे जाऊन बघितलं आपण तर एकंदरीतच पशुसंवर्धन विभागाकडून आज पशुसंवर्धन विभागाकडून मोफत विमा जनावरांचा उतरणं गरजेचं आहे. कारण एक एक दीड दीड लाख रुपयाची जनावरं आहेत आणि ते कुठल्याही साथीच्या रोगानं मृत्यू त्यांचा होतो, त्याच्यामुळे शेतकरी नुकसानमध्ये येतो. तर हे शासनाने एक रुपयामध्ये जसं पीक विमा उतरतोय तसं त्या प्रकारे त्या जनावरांचा विमा मोफत उतरवला पाहिजे. आज संख उमदे किंवा पूर्व भागातील शेतकरी पूर्ण पाण्यापासून वंचित राहिलेले आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यासाठी राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे, केंद्र सरकार सुद्धा अपयशी ठरलेलं आहे. यासाठी मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला आर पी I Athawale गटांच्या मार्फत मी विनंती करतो की आपण ह्या तालुक्यात की जास्तीत जास्त स्थळ पाणी करून किंवा दौरे घेऊन आज ह्या जत तालुक्याचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जतचे नेते माननीय संजयरावजी कांबळे साहेब तर यांच्या अध्यक्षतेखाली व सांगली जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी तसेच सोलापूर सोलापूरचे आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय राजाभाऊ सर्वोदय जगन्नाथ ठोकळे साहेब अध्यक्ष रिपाई तसेच सुनील सर्वगौडा, राजेंद्र खरात साहेब हे अधिक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं ह्या रॅलीला प्रचंड जतमधील नागरिक व शेतकऱ्यांनी उपस्थित राहून ही रॅली यशस्वी करावी हीच मी जत तालुक्यातील जनतेला विनंती करतो. जय भीम, जय बसवेश्वर, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.